हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला इथे सिंपल असा माझा डाएट जो डेली मी करते तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप जणांच्या कमेंट्ससुद्धा आलेल्या की तुमचं डाएट काय आहे ते सांगा. तर फ्रेंड्स, सकाळी मी ते एक ग्लास कोमट पाणी पिलेले आहे. त्यानंतर मी रात्री इथे एका टोपामध्ये मेथी, एक चमचा मेथी घ्यायचं आहे, एक चमचा सोप आणि दोन दालचिनीचे तुकडे हे तुम्हाला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आणि हे सकाळी पाणी तुम्हाला उकळून प्यायचं आहे. आणि इथे मी काय करते की रात्रीच बदाम पण थोडेसे भिजत ठेवते पाण्यामध्ये आणि त्यानंतर ते पाणी आहे ना ते आपल्याला सकाळी चांगलं उकळवायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी ओली हळदसुद्धा टाकलेली आहे. तुम्हाला हे चांगलं पाणी कडवायचं आहे, उकळवायचं आहे आणि गरम पाणी तुम्हाला सिप सिप करून प्यायचं आहे. फ्रेंड्स, ना तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होणार आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता.
यामुळे
सकाळी नक्की प्या. दररोज तुम्हाला ह्याच सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या नाहीये, दररोज वेगवेगळ्या चेंजेस करा. कधी जिऱ्याचं पाणी, कधी अद्रकचं पाणी, हे सगळं तुम्हाला घ्यायचं आहे. कधी कधी कॉफी घ्या, ब्लॅक कॉफी घ्यायची आहे विदाऊट साखर, तुम्हाला अजिबात साखर टाकायची नाहीये, फक्त गरम पाणी करायचं, एक पॅकेट तुम्हाला फक्त कॉफी टाकायची आणि ते सुद्धा तुम्ही पिऊ शकता सकाळी. त्यानंतर इथे भिजवलेले जे बदाम आहेत ते मी खाते आणि त्यानंतर इथे ज्यूस बनवते. ज्यूस ज्यूस बनवण्यासाठी ना आपल्याला थोडासा आवळा, दोन आवळे घ्यायचे आहेत आणि बीट घ्या अर्ध आणि गाजर, कढीपत्ता, थोडासा अद्रकचा तुकडा आणि ओली हळद आणि डाळिंब, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना त्या गोष्टी तुम्ही घेतल्या तरीही चालतील. ते आवळा मी सुरुवातीला अगोदरच कापून ठेवला, त्यामुळे थोडासा काळपट पडला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये तुम्हाला थोडंसं पिंक सॉल्ट टाकायचं आहे. तुमच्याकडे जे मीठ अवेलेबल आहे ते टाका. मिठाचा, व्हाईट मिठाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाहीये आणि थोडीशी काळी मिरी टाकायची आहे. सगळं अंदाजाने टाका आणि त्यानंतर थोडंसं पाणी ओतायचं आहे. सुरुवातीला पाणी खूप कमी होता, हळूहळू तुम्हाला त्याच्यात जसं लागेल तसं पाणी ओतायचं आणि एकदम बारीक पेस्ट करायची आहे. फ्रेंड्स, हे ज्यूस खरंच खूप छान आहे तुमच्या स्किनसाठी, तुमच्या केसांसाठी ह्याचा खूप फायदा होतो आणि थंडीच्या दिवसातून आवळेसुद्धा येतात, त्यामुळे तुम्ही ह्याचा ज्यूस करून नक्की प्या, खूप छान लागतो. इथे मी माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी ज्यूस बनवलेला आहे. तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही क्वांटिटीने घेऊ शकता. इथे मी सुरुवातीला चमच्याने करत होती पण काही होत नव्हतं, त्यामुळे हाताचाच वापर केला आहे. हाताने बेस्ट होतं. तुम्हाला व्यवस्थित चांगलं त्याचा चुरा करायचा आहे, एकदम गाळून घ्या, सगळा रस आला पाहिजे. आणि त्यानंतर पुन्हा जो काही आपला बॅटर राहिलेला आहे ना ते आपल्याला पुन्हा वाटायचं आहे आणि पुन्हा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे सगळं झाल्यावरती हे मी ज्यूस पिऊन झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करत असताना मी मधी मधी पाणी सुद्धा पित असते. फ्रेंड्स, तीन लिटर हे पाणी माझं पूर्ण कंप्लीट होतं दिवसभरात. त्यानंतर इथे मी रात्री एका डब्यामध्ये चिया सीड, दोन स्पून मी चिया सीड आणि एक वाटी ओट्स भिजत ठेवलेले आहेत. पाण्यामध्येच भिजत ठेवायचे आहेत.
आणि रात्री हे तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि सकाळी तुम्हाला उठल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध, एकदम थोडंसं दूध ॲड करते आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे फ्रूट्स आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. थोडंसं फ्रूट्स टाकल्यामुळे त्याला गोडपणा येतो आणि खायला पण खूप छान लागतात आणि तुमचं वजन कमी करण्यासाठी हा नाश्ता खरंच खूप बेस्ट आहे. तुमच्याकडे जे आहे उपमा, पोहे, डोसे, इडली ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. फक्त तुम्हाला त्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवायची आहे, जास्त ठेवायची नाहीये. तुम्ही सगळ्या गोष्टी जर थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये खाल्ल्या ना तर तुम्हाला तुमचं वजन हे अजिबात वाढणार नाहीये. तुम्ही फक्त सुरुवातीला काय करा की हळूहळू ट्राय करा, एकदम सगळं करायला जाऊ नका. जे तुमचं घरगुती जेवण आहे ना ते सुद्धा तुम्ही खाऊन तुमचं वजन कमी करू शकता. फक्त एवढंच की जास्त तेलामध्ये बनवायचं नाहीये. त्यानंतर इथे मी दुपारी जेवणामध्ये इथे मी कांदा कापून घेतलेला आहे एक, आणि थोडासा कोबी, गाजर आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि थोडीशी मिरची टाकली आहे त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडेसे उकडलेले काळे चणे घेतलेले आहे, चांगले उकडून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. थोडंसं आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. मी ते एकटीच खाणार आहे तर मला जेवढं पाहिजे तेवढंच मी घेतलेलं आहे. थोडंसं बेसन घ्यायचं आहे अर्धा वाटी, एकदम थोडं क्वांटिटी कमी घ्या, जास्त घ्यायची नाहीये. तुम्हाला जेवढं तुमचं त्याच्याने पोट भरेल तेवढंच तुम्हाला घ्यायचं आहे. थोडंसं ओवा टाका, थोडंसं जिरे पावडर टाका, धणे पावडर, थोडीशी काळी मिरीची पावडर असेल ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला हे सगळं मिक्स करायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, थोडासा तिखट मसाला टाका. तुम्हाला जेवढं जे आपल्याकडे मसाले आहेत ना ते क्वांटिटी घेऊन थोडं थोडं करून तुम्ही टाकू शकता. अजून तुम्हाला व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे. थोडं थोडंच पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाहीये. आणि त्याचं थोडंसं ओलसर पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जसं आपण थालीपीठ आपण जसं पसरवतो तसं इझिली पर पसरलं पाहिजे असं तुम्हाला ठेवायचं आहे त्याचं बॅटर. आणि त्याच्यानंतर इथं मी बटर पेपर घेतलेला आहे. तुम्ही इथे सुती कपडासुद्धा घेऊ शकता, रुमाल घ्या, त्याच्यावरती थोडंसं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि त्या पाण्यावरतीच तुम्हाला त्या तो गोळा ठेवायचा आहे आणि हाताने फक्त तुम्हाला सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे, असं गोल असा आकार करायचा आहे. जास्त पातळ पण ठेवू नका, मीडियम तुम्हाला साईज ठेवायची आहे. आणि थोडंसं तूप टाकायचं आहे तव्यावरती. नॉनस्टिकचा तवा घ्या आणि त्याच्यावरती थोडंसं तूप टाका, थोडंसं तेलसुद्धा वापरू शकता. आणि त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित ते दोन्ही बाजूनी तुम्हाला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे तुम्ही एक चपाती किंवा एक छोटीशी ज्वारीची भाकरीसुद्धा खाऊ शकता. थोडासा एक वाटी जेवढा आपण डाळ घेतो तेवढा तुम्ही त्याच्यामध्ये भातसुद्धा खाऊ शकता. फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये प्रोटीन ॲड करायचं आहे, थोड्या भाज्या घ्या आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काकडी, गाजर जे काही असेल ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता मी इथे माझं दोन माझे जे पराठे होते ते मी घेतलेले आहे. थोडंसं गाजर आणि थोडंसं दही घेतलेलं आहे.
असा हा माझा दुपारचं जेवण असतं, त्याची तुम्ही क्वांटिटी पाहू शकता. आणि त्यानंतर चार वाजता मी इथे ग्रीन टी घेते, थोडंसं गरम पाणी करते आणि ग्रीन टी सोबत तुमच्याकडे जे काही आहे, तुमच्याकडे थोडेसे चणे, शेंगदाणे हे सगळ्या गोष्टी तुम्ही थोडेसे मुरमुरे सुद्धा, थोडीशी भेळ बनवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मी इथे फक्त ग्रीन टी घेतलेली आहे. आणि त्यानंतर संध्याकाळचं मी साडेसहा वाजता मी इथे एक सूप घेतलेला आहे माझ्या जेवणामध्ये. जे माझ्याकडे रात्रीचे जे च दुपारचे जे माझ्याकडे चणे होते तेच मी इथे रात्री मिक्सरला वाटून त्याचं सूप बनवलेलं आहे. एकदम सिंपल आहे. तुम्हाला इथे थोडंसं तूप आणि त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि थोडीसे अद्रक हे सगळं तुम्हाला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडासा कढीपत्ता टाका, त्याच्यामध्ये मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि तुम्हाला ते त्याची फोडणी द्यायची आहे. एकदम खूप छान सूप लागतं. तुम्हाला जसं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. आणि संध्याकाळचं शक्य असेल ना तर लवकरात लवकर जेवा. बघा, जर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या ना, त्याची क्वांटिटी सुद्धा तुम्ही ह्या जेवणाची बघायची आहे. असं काही नाही की तुम्हाला हेच जेवण जेवायचंय, तुमच्याकडे जे घरी तुम्ही जे बनवताय तेच तुम्हाला जेवायचंय, फक्त त्याची क्वांटिटी कमी ठेवा आणि बघा तुम्ही तुमचं वेट लॉस हे नक्की कराल. आणि संध्याकाळचं जेवण हे शक्यतो लवकरात लवकर करा. ह्या जर तुम्ही गोष्टी फॉलो केल्या ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. फक्त पंधरा दिवस ह्या सगळ्या गोष्टी करून बघा आणि तुम्हाला स्वतःलाच आठ दिवसामध्येच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. पूर्ण शरीर तुमचं हलकं हलकं वाटेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.